हम तुम्हारे साथ हैं। साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भाजप सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. भारतामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेवर पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीनं मातंग समाजाला अमित गोरखे साहेबांच्या वतीनं संधी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाची जी भूमिका असते ती भूमिका भाजप सरकारनं बजावलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातल्या तमाम सकल मातंग समाजाच्या वतीनं जाहीर अभिनंदन करतो. मातंग समाजाला न्याय देण्यासाठी मी भाजप सरकारला आणि विनंती करतो की आमचा एक उमदा नेता, युवक नेता, अतिशय अभ्यास पूर्ण ज्याची मांडणी आहे, समाजाबद्दल ज्याला जाण आहे, अशा अमित गोरखे सारख्या नवीन तरुण एका मातंग समाजाच्या मुलाला आपण आमदार केलात, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मातंग समाजाच्या वतीने आपल्याला अनेक मागणी आहे की आपण त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन मातंग समाजाची शान आणि मान वाढवावी अशा पद्धतीची अपेक्षा करतो. मातंग समाजाने गेल्या अनेक वर्षापासून विधान परिषदेवर मातंग समाजाला न्याय मिळाला पाहिजे, राज्यसभेवर मातंग समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी होती आणि ती मागणी विधान परिषदेवर आम्हाला आमदार देऊन ती मान्य ती मागणी मान्य या सरकारने केलेली आहे. पुन्हा बार्टीच्या धर्तीवर आर्टीची मागणी होती, तीही मागणी लवकरात लवकर पूर्ण करून येत्या एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्ताने त्याही ऑफिसचं आपण उद्घाटन करावं अशी विनंती करतो. आमची गेल्या अनेक वर्षापासून अवकडची मागणी आहे. अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत, परंतु काही विशिष्ट जातीला आरक्षणाचा फायदा मिळालेला आहे. मातंग समाजाला न्याय मिळण्यासाठी, मातंग समाज आणि तत्सम समाजाला वर आणण्यासाठी सामाजिक न्यायाची भूमिका म्हणून लवकरात लवकर अबकड आपण अनुसूचित जातीचं करावं अशा पद्धतीची मी मागणी करतो. गेल्या अनेक वर्षापासून मुंबई विद्यापीठाला अण्णाभाऊ साठेंचं नाव मिळावं अशा पद्धतीची मातंग समाजाची मागणी आहे.
मातंग समाजासाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदाच मातंग समाजाला विधान परिषदेवर भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाने आम्हाला संधी दिली कारण या अगोदर साठ पासष्ट सत्तर वर्षाच्या काळामध्ये मातंग समाजाला विधान परिषदेवर कोणत्याच पक्षाने आमदार म्हणून संधी दिली नव्हती, ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिली. अमित गोरखे एक अत्यंत, आत्ता सर सांगत होते की अत्यंत तरुण आहे, मागं ते महामंडळाचे चेअरमनही होते, एक चांगला संस्थाचालक आहे, समाजामध्ये काम करणारा एक स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता आहे आणि अशांना महाराष्ट्रामध्ये संधी देऊन मातंग समाजाचं महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्याकडे द्यावं असा विचार ठेवून जर त्यांनी काम केलेलं असेल तर त्याचं मी एक कार्यकर्ता म्हणून सकल मातंग समाजाचा एक राज्याचा समन्वयक म्हणून या ठिकाणी सरकारचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच आनंदाची आपल्यासाठी एक गोष्ट आहे, दीड वर्षापासून ज्या विषयासाठी आपण खरं तर उदगीर तालुक्यानं महाराष्ट्राचं सकल मातंग समाजाचं नेतृत्व केलं, एक लढा कसा द्यावा, चळवळ कशी उभारावी समाजाची वर्गीकरणाची, ते उदगीरनं महाराष्ट्राला शिकवलं. तर त्याचं फळ म्हणून काल मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक झाली आणि त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये Annabhau Sathe research and training बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली आणि त्याला शासनाच्या वतीनं कॅबिनेटची मंजुरी काल मिळाली. हे एक मोठा आकृतीबंध की बार्टीमध्ये जेवढे काही पन्नास साठ सत्तर कर्मचारी आहेत तेवढा स्टाफ अर्थ खात्याने महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली. आता एक ऑगस्टला त्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे आणि आपल्या साक्षीनं तो सोहळा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. दुसरी आत्ता सरांनी सांगितलेली वर्गीकरणाची गोष्ट आहे, त्याच्यासाठी न्यायालयीन आयोग दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतातल्या सगळ्या राज्यामध्ये अभ्यास झालेला आहे, अबकडचं मॉडेल तयार आहे. महाराष्ट्रामध्ये अबकडचं मॉडेल आतापर्यंत दुर्दैवानं तयार नाही, तर न्यायालयीन आयोगाची स्थापना करा निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली, अशी आपली मागणी आहे. सातत्यानं पाठपुरावा आहे, त्या तेही निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली वर्गीकरणासाठी अभ्यास आयोगाची न्यायालयीन आयोग म्हणून एक तारखेला एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं Annabhau Sathe research and training आर्टीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये तो सोहळा होणार आहे. म्हणून आपल्याला एक विनंती करतो की ही हा हा विचार सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, आपल्या तालुक्यामध्ये जाऊ द्या, जिल्ह्यामध्ये जाऊ द्या आणि एक चांगली मागणी आपल्यासाठी होईल म्हणून मी सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो.